शनिवार 31 मे 2025. कुमारी मरियेची एलिझाबेथला भेट सण. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले पवित्र वाचन. मरिया डोंगराळ प्रदेशामधील यहुदातील एका गावास त्वरेने गेली आणि जकरायाच्या घरी जाऊन तिने अलिशाबेला अभिवादन केले. अलिशाबेने मरियेचे अभिवादन ऐकताच तिच्या उदरातील बाळकाने हालचाल केली व अलिशाबा पवित्र मरिये परिपूर्ण झाली आणि ती उंच स्वर काढून मोठ्याने बोलली, ख्रिस्तामध्ये तू धन्य आणि तुझ्या पोटचे फळ धन्य. माझ्या प्रभूच्या मातेने माझ्याकडे यावे हा मान मला कोठून? पाहा, तुझ्या अभिवादनाची वाणी माझ्या कानी पडताच माझ्या उदरातील बाळाने उल्हासने हालचाल केली. जिने विश्वास ठेवला ती धन्य, कारण प्रभूने तिला सांगितलेल्या गोष्टी पूर्णता होईल. तेव्हा मरिया म्हणाली, माझा जीव प्रभूला थोर मानतो आणि देव जो माझा तारणारा त्याच्यामुळे माझा आत्मा उल्हासला आहे, कारण त्याने आपल्या दासीची गरीब अवस्थेकडे पाहिली आहे. पहा, आतापासून सर्व पिढ्या मला धन्य म्हणतील, कारण सर्व सामर्थ्य परमेश्वराने माझ्याकरिता महत्कृत्ये केली आहेत आणि त्याचे नाम पवित्र आहे. जे त्याने भय धरतात त्यांच्यावर त्यांची दया पिढ्यानपिढ्या असते. त्याने आपल्या बाहूने पराक्रम केला आहे. जे आपल्या अंतःकरणाच्या कल्पनेने गर्विष्ठ आहेत त्यांनी त्यांचे दणाणदण केले आहे. त्याने अधिपतीस राजासनावरून ओढून काढले आहे. आपण दीनजनास उंच केले आहे. त्याने भुकेल्यास उत्तम पदार्थांनी तृप्त केले आहे आणि धनवानास रिकामे लावून दिले आहे. आपल्या पूर्वजास त्याने सांगितले त्याप्रमाणे अब्राहम आणि त्याचे संतान यांच्यावरील दया सर्वकाळ स्मरून त्याने आपला सेवक इस्राएल याला सहाय्य केले आहे. त्यानंतर मरिया सुमारे 3 महिने अलिशाबेजवळ राहून आपल्या घरी परत गेली. चिंतन. आजचा सण मरियेने एलिझाबेथला दिलेल्या भेटीचे स्मरण करून देतो. देवाच्या दूतांकडून जे सांगण्यात आलेले होते त्याप्रमाणे त्यांची बाळ इस्राएलसाठी देवाच्या योजनांमध्ये केंद्रस्थानी होती. दोन्ही स्त्रियांची झालेली भेट ही आनंदाची पर्वणीच मानून लागले.
लूककृत शुभवर्तमानात सदर भेटीचे वर्णन करण्यासाठी सौजन्य हा परिपूर्ण शब्द वापरण्यात आलेला आहे. स्वतः गर्भावस्थेत असलेल्या स्त्रियेने तिच्या वृद्ध नातेवाईकाला भेटण्यासाठी डोंगराळ प्रदेशात कठीण प्रवास करण्याचा त्रास सहन करणे, हे होणे सौजन्य आहे. मरीने एलिझाबेथच्या गर्भधारणेकडे इस्रायल आणि जगासाठी देवाच्या योजनेचा एक भाग म्हणून पाहिले, ज्यामध्ये तिला तिच्या मुलाचा एक महत्त्वपूर्ण सहभाग दिसला. या भेटीतून देवाप्रती असलेली कृतज्ञता एकमेकांच्या अभिवादनांमध्ये व्यक्त केलेली आहे. ही भेट बहे देवाने मरियाला तारणाची आई होण्यास उल्लेख सांगून तिला दिलेल्या विशेषाधिकाराबद्दल पाने कृतज्ञतेच्या गतीने समाप्त करते. मरिया तिच्या स्वतःच्या पलीकडे असलेल्या जगाबद्दल उत्कृष्ट आशा व्यक्त करून तिच्या स्वतःच्या भविष्याच्या पलीकडे पोचते आणि बदललेल्या जगापर्यंत पसरते. त्यामध्ये गरिबांना न्याय मिळेल, ही देखील सौजन्याची अभिव्यक्ती आहे. सौजन्य आपल्या आजूबाजूच्या लोकांकडे आपले लक्ष विकृत करते. खरे सौजन्य आपल्या जिव्हाळ्याच्या मार्गाने इतर लोकांशी जोडते. सौजन्य आपल्या जवळच्या नात्यासंबंधीला आशीर्वाद देते व आपणास मिळालेल्या आशीर्वादाद्वारे त्याच्याकडे कृतज्ञतेने पाहण्यास हातभार लावते.